ग्राहकाची 1 लाख रुपये हरवलेली बॅग बबन उदासी ह्या फेरीवाल्याने परत केली, बक्षीसही नाकारले. गांधीनगरमधील रस्त्याकडेला बबन उदासी हा फेरीवाला कापड विक्री करतो. पूर्वी हा विक्रेता पद्मा चौक, कोल्हापूर येथे खोक्यामध्ये लहान मुलांचे रेडीमेड कपडे विकत होता. सदर दुकानाचे खोके अतिक्रमणमध्ये गेल्याने खचून न जाता नंतर लक्ष्मीपुरी रस्त्याकडेला काही दिवस कापडांची विक्री केली. त्यानंतर गांधीनगर रस्त्याकडेला लहान मुलांची चड्डी बनियान विकून आपला उदरनिर्वाह चालू ठेवला. काल दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी ग्रामीण भागातील काही पुरुष व महिला लग्नाचा जथ्था काढण्यासाठी आलेल्या लोकांची 1 लाख रुपये असलेली बॅग फेरीवाल्याच्या दुकानासमोर गाडीवरती रस्त्याकडेला ठेवलेल्या ठिकाणी विसरली. तेथून ती लोक निघून गेली होती. त्यानंतर बबन उदासी यांनी ती बॅग तेथून उचलून आपल्या दुकानाजवळ ठेवली. त्यानंतर सदर मंडळी विसरलेली बॅग शोधत शोधत त्याच्या दुकानाजवळ आली व त्याला विचारले असता त्यांनी आपल्याजवळील ती बॅग त्यांना दाखवली असता सदर बॅग ही आमची आहे हे त्यांनी सांगितले. त्यानंतर बबननी ती बॅग संबंधितांना परत दिली व बॅग उघडली असता त्यामध्ये 1 लाख रुपये रोख रक्कम बरोबर असल्याचे सदर लोकांनी बघितले व समाधान व्यक्त करत संबंधित बबन उदासीचे आभार मानले व ह्यामधील तुम्हाला बक्षीस म्हणून 4-5 हजार रुपये घ्या असे त्या मंडळांनी फेरीवाल्यांना बोलल्यानंतर सांगितले. त्यांनी मला एकही रुपया नको, पण तुमचा आशीर्वाद द्या असे बोलल्यानंतर संबंधित लोकांनी खरंच ह्या दुनियेत चांगली माणसं आहेत असे उद्गार काढत संबंधित बबन उदासी ह्याला नमस्कार केला व त्यांच्या डोळ्यांमध्ये एक प्रकारचे आनंद अश्रू आले. एवढी मोठी रक्कम परत मिळाली नसती तर आम्ही लग्नाचा जथ्था काढू शकलो नसतो असे म्हणत ती मंडळी तेथून निघून गेली. ही गोष्ट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांना समजल्यानंतर त्यांनी संबंधित बबन उदासी ह्या फेरीवाल्याला कापड विक्रेत्याचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून त्याच्या चांगल्या कृत्याबद्दल त्याचं अभिनंदन केले. ह्यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा प्रमुख पोपट दांगट, दीपक पोपट फ्रेमवाला, किशोर कामरा, दीपक दिंग, दीपक पोपटानी अंकल, वीरेंद्र भोपाळे, सुनील पारपरानी, जीतू चावला, अजित चव्हाण, प्रफुल्ल घोरपडे आदी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक व व्यापारी उपस्थित होते. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.